श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रांच्या महान संतांपैकी एक होते. ते महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी होते. भागवत तथा वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक, अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखवला. त्यांनी योग सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले. आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांची माऊली झाले. आजही ज्ञानेश्वरांची पालखी खांद्यावर घेऊन संत मोठ्या भक्तिभावाने ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाचा गजर करीत नामसंकीर्तनात दंग होऊन पंढरपूरला जातात. तेराव्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके अकराशे सत्त्याण्णव इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचे वडील तर रुक्मिणीबाई हे आईचे नाव होते. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आपेगाव हे त्यांचे जन्मगाव. पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे संस्कृत अभ्यासक आणि धार्मिक मनाचे होते. विठ्ठलपंत ते नंतर गाव लेखापाल होते. ते मुळात विरक्त संन्यासी होते. त्यांनी विवाहित असतानाच संन्यास घेतला आणि ते काशीला गेले. ते विवाहित असल्याने गुरूंना समजले म्हणून गुरूंनी त्यांना घरी परत पाठवले. विठ्ठलपंतांनी त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाईंना चार अपत्ये झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई अशी त्यांची नावे होती. लहान वयातच वडिलांकडून चारही भावंडांना ब्रह्मविद्येचे बाळकडू मिळाले. त्याचबरोबर आईकडून चांगले संस्कार मिळाले. एकदा संन्यास घेतल्यानंतर कौटुंबिक जीवन सुरू करणे त्या काळी समाजाला मान्य नव्हतं. त्यामुळे आळंदीच्या शास्त्री पंडितांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. विठ्ठलपंतांनी ब्राह्मणांना निरनिराळ्या मार्गांनी विनवणी केली आणि त्यांच्याद्वारे केलेल्या पापाबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी काहीतरी सुचवावे अशी विनंती त्यांनी केली. परंतु ब्राह्मणामधील रूढिवादी घटक एका इंचाची घसरण करण्यास आणि धागा समारंभास परवानगी देण्यास तयार नव्हते. शेवटी त्यांनी सर्व धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केला आणि ते म्हणाले की जर विठ्ठलपंतने केलेल्या महान पापापासून मुक्त झाले असेल तर त्यांनी आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी गंगा आणि यमुना परिषदेत आपल्या प्राणाची आहुती दिली पाहिजे.
विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई गावापासून दूर एका झोपडी बांधून राहू लागले. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई मुलासह त्र्यंबकेश्वरला गेले. वाटेत ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालताना निवृत्ती आणि त्यांची चुकामुक झाली. निवृत्ती सात दिवस गहिनीनाथांच्या गुहेत राहिले. पुढे भावंडाची भेट झाल्यानंतर निवृत्तीनाथांनी त्यांना मिळालेलं सर्व ज्ञान ज्ञानेश्वरांना दिले. त्याचवेळी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांना गुरु केले. संन्याशाची मुले असे म्हणून त्यांच्याच समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करीत असत. त्यांची केलेली विटंबना, उपेक्षा, हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे. त्यांनी प्रायश्चित्त म्हणून जलसमाधी घेतली. त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजात स्थान मिळेल, परंतु तसे घडले नाही. आपल्या आई वडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोठ्या धाडसाने दोन लहान भाऊ व बहिणीचे सांत्वन केले आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून कमीत कमी आधार मिळावा म्हणून आपेगावला गेले. परंतु विठ्ठलपंत यांच्या अनुपस्थितीत आपेगाव येथील सर्व नातेवाईकांनी या बेघर आणि निर्जन अनाथांसाठी दरवाजे बंद केले. त्यानंतर ही भावंडे परत आळंदीला गेली. तिथे गेल्यावर समाज त्यांचा स्वीकार करेल असे वाटले होते, परंतु असे झाले नाही. उलट त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टीही नाकारण्यात आल्या. पुढे ही भावंडे शुद्धीपत्र मिळविण्यासाठी पैठणला गेली. तिथे ब्राह्मसभेत प्रार्थना करूनही त्यांना शुद्धीपत्र मिळाले नाही. संन्यासाची मुले म्हणून कुत्सित नजरेने लोक त्यांच्याकडे पाहू लागले. तुमच्या मुंजीस धर्मशासनाची परवानगी नाही असे शेवटी त्यांना सांगण्यात आले. धर्माचे ठेकेदार पुढे असेही म्हणाले की ब्रह्मचार्याचे आचरण करा, संसार वाढवू नका, परमेश्वराची भक्ती करा, यामुळे तुमचे पाप नाहीसे होऊन मुक्ती मिळेल. ब्रह्मसभेची आज्ञा त्यांनी निमूटपणे मान्य केली आणि तेथून बाहेर पडल्यानंतर त्यांना एकाने नाव विचारले. ज्ञानेश्वर शांतपणे म्हणाले, ज्ञानदेव. त्यावर नावात काय आहे? तो समोरून रेडा येत आहे, त्याचेही नाव ज्ञाना आहे, परंतु पखाली वाहण्याचं काम करतो, असे बाजूला असलेला एक ब्राह्मण कुचेष्टेने म्हणाला. यावर शांतपणे ज्ञानदेव म्हणाले, हो, पण त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. हो का? असे म्हणतोस तर तू या रेड्याच्या तोंडून वेद बोलावून दाखव, मग आम्ही तुझं म्हणणं मान्य करू. ज्ञानोबा रेड्याच्या जवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्याचबरोबर रेड्याच्या तोंडून भराभर वेदातील ऋचा बाहेर पडू लागल्या. कित्येक लोकांनी हा चमत्कार पाहिला. तेथे ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली.
एक चमत्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर नेवासे येथे गेले आणि तेथे आणखी एक चमत्कार त्यांची वाट पाहत होता. नेवासेचा उल्लेख ज्ञानेश्वरीत सापडतो, जिथे हे उत्तम पुस्तक लिहिले गेले. ही मुले नेवासेमध्ये प्रवेश करीत असताना त्यांना आढळले की एक माणूस मृत अवस्थेत होता आणि त्यांची पत्नी त्याच्या मृतदेहाच्या शेजारी ओरडत होती. ज्ञानेश्वरांनी त्या व्यक्तीचे नाव काय आहे हे विचारले आणि ते सच्चिदानंद असल्याचे सांगण्यात आल्यावर ते म्हणाले की ते नाव धारण करणारी व्यक्ती कधीही निर्जीव असू शकत नाही. म्हणूनच त्यांनी त्या निर्जीव शरीरावर आपल्या अमृत हाताने स्पर्श केला आणि त्या व्यक्तीला उठण्यास सांगितले आणि सच्चिदानंद उठले. या सच्चिदानंदाने नंतर ज्ञानेश्वरीचे लेखक म्हणून काम केले. जेव्हा ज्ञानेश्वरांनी त्यांच्या उत्तम पुस्तकाची रचना केली तो भाग्याचा दिवस उजाडला, जेव्हा पैठणवरून आळंदीला जाताना ही भावंडे नेवाशाला थांबली. मुळातच दैवी प्रतिभेचे देणे लाभलेल्या ज्ञानेश्वरांच्या हातून गीतेचा प्राकृत भाषेत अनुवाद असलेला भावार्थ दीपिका हा ग्रंथ तिथेच लिहिला गेला. किती कल्पनांचा, उपमांचा, अलंकाराचा वापर त्यांनी केला आहे, ती वाचताना माणूस मंत्रमुग्ध होतो. त्याचं साहित्य म्हणजे आत्मानुभवाचा सागरच आहे. तत्कालीन अस्तित्वात असलेल्या सर्व तात्विक पुस्तकांचे ज्ञान, जीवनाचे वेगवेगळे सिद्धांत, त्याच्या काळातील लोकांच्या प्रथा व शिष्टाचाराचे ज्ञान आणि पुस्तकातून स्पष्ट झालेल्या अशा सर्व गोष्टी वाचकांना आश्चर्यचकित करतात. जे पिंडी ते ब्रह्मांडी हे मान्य करून या विश्वातील मानवाचं स्थान काय आहे, ती शक्ती कुठे आहे याचा शोध कसा घ्यायचा, त्यासाठी जप, तप, ध्यान धारणा ही तंत्र शोधून काढली. या तंत्राचा वापर केल्यानंतर लक्षात आलं की जर या शक्तीचा वापर केला तर माणसाच्या मूळ स्वरूपाचं रहस्य मिळू शकतं. यावर विचार करून आत्मशोधाला सुरुवात झाली आणि आत्मशक्तिकाचा वापर करून असाध्य ते साध्य करण्याचे सामर्थ्य माणसामध्ये आहे हे ज्ञानेश्वरांनी केलेल्या अनेक चमत्कारावरून लक्षात येते. कधी रेड्याच्या तोंडून श्लोक बोलावून घेतले, कधी पाठीवर मांडे भाजवले, तर कधी भिंत चालवली. विज्ञानाचा आणि अध्यात्माचा उद्देश एकच, तो म्हणजे मानवाचे कल्याण, ज्ञानाच्या मार्गाने जीवन सुखी करणे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती याचा प्रत्यय ज्ञानेश्वरांच्या आध्यात्मिक प्रवासातून सर्व संतांनी व सामान्यांनी अनुभवला.
अमृतानुभव, चांगदेव पासष्टी व हरिपाठाचे अभंग अशा या विश्वकल्याण करणाऱ्या साहित्याची निर्मिती त्यांनी केली. सर्वसामान्यांना समजेल उमजेल अशा भाषेत रचना करून अध्यात्माचे ज्ञानामृत समाजाला दिले. संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला, तोही वयाच्या सोळाव्या वर्षी. खरं तर हा चमत्कार वाटावा असे असंभव कार्य त्यांनी केले. त्यांच्याकडे अफाट बुद्धिमत्ता होतीच. वेद, पुराण, गीता याचे ज्ञान त्या चारही भावंडांना बालवयातच वडिलांनी दिले होते. ज्ञानेश्वरांनी पसायदान लिहिले, जे लोकांच्या सामान्य आरोग्यासाठी प्रार्थना आहे. ज्ञानेश्वरीच्या शेवटी पसायदानाचा समावेश आहे. भागवत धर्म हा सर्वांसाठी समान आहे असे सांगितले. सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहेत. वारकरी संप्रदायाचा जो आचार धर्म आहे तो कोणीही आचरणात आणून ईश्वर प्राप्ती करू शकतो. अशा साध्या सोप्या शब्दात त्यांनी रंजल्या गांजल्या लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला. बुद्धीच्या पलीकडे जाऊन मनाला जगवण्याचं काम अध्यात्माद्वारे होते. अध्यात्म म्हणजे माणसाच्या अंतर्जगातला शोध होय. या शोधातच चैतन्याचे सरोवर मिळते. ते चैतन्य म्हणजे परमेश्वर. ही जाणीव जेव्हा होते तेव्हा जगण्याची परिभाषाच बदलते. संत ज्ञानदेवांना जी विश्वरूपाची अनुभूती आली ती त्यांनी विश्व कल्याणासाठी वापरली. ईश्वराला प्रार्थना करून पसायदानाची निर्मिती केली. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरांनी सत्तावीस अभंगामध्ये हरिभक्तीची श्रेष्ठत्व सांगितली आहे. हरीचं नामस्मरण करण्यासाठी रामकृष्ण हरी हा मंत्र सांगितला. जर या मंत्राचे उच्चारण केले तर अनंत जन्माची पुण्यप्राप्ती त्यातून होते. संजीवनी मंत्र असलेले हे नामस्मरण माणसाचं जीवन सुखसमृद्धीकडे घेऊन जाईल असेही ज्ञानदेवांनी या अभंगातून सुचवलं आहे. ग्रंथ हे गुरु असतात, ते कल्पतरू असतात. त्यांचे देणे परिसापरीस अगाध असते. लोखंडाला सोन्याचे तेज प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य त्यामध्ये असते. वाचनामुळे लाभणारे ज्ञान आणि आनंद खरोखर अनमोल असतात. व्यापार उदीम सोडून शब्दांना देव मानून त्यांची गौरवपूजा करणारे संत तुकाराम महाराज म्हणूनच आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची अमुच्या जीवांचे जीवत, शब्दे वाटू धनजनलोका असे म्हणतात. आपल्या मराठीचे अमृतातेही पैजा जिंकणाऱ्या बोलाचे कौतुक संत ज्ञानेश्वर महाराज करतात. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वश्रेष्ठ मनुष्य असतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.